नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. सध्या माझ्यासोबत दोन कलाकार आहे आणि चौदा एप्रिल भीम जयंतीवर एक त्यांचा एक अल्बम आलेला आहे, एक गाणं आलेलं आहे आणि गाणं जे आहे ते खूप धूम मचवणारं गाणं आलेलं आहे. तर सुरुवातीला ते एक तुम्हाला मी गाणं ऐकून दाखवतो आहे. ते गाणं ऐका, नंतर आपण या कलाकारांसोबत बातचीत करूया.
तीनशे पासष्ट दिवसापैकी हो तीनशे पासष्ट दिवसापैकी चौदा एप्रिल ग्रेट, चौदा एप्रिल ग्रेट, करू जयंती सेलिब्रेट, भीमाची जयंती सेलिब्रेट.
करू जयंती सेलिब्रेट, भीमाची जयंती सेलिब्रेट.
तीनशे पासष्ट दिवसापैकी हो तीनशे पासष्ट दिवसापैकी.
मित्रांनो, ऐकलं ना गाणं? तर नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीवर धूम मचवणारं हे गाणं आहे आणि आमचे भीम सैनिक जे आहे या डीजेच्या गाण्यावर खूप बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करणार आहे. माझ्यासोबत हे जे गाणं ज्यांनी गायलेलं आहे ते गायक गणेशपाटील आहेत आणि ज्यांनी ही कोरिओग्राफी केलेली आहे गणेशनागदेवे आहे. दोघेही हे गणेश गणेशच आहे. दोघांचंही स्वागत W H news मध्ये. काय सांगाल, महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि कसं सुचलं तुम्हाला की हे एक गाणं आपण या दिवसावर रिलीज करायचं आहे? काय कल्पना होती तुमची पाटील साहेब, तुम्ही सुरुवातीला?
चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या निमित्ताने हे एक जे गाणं आहे करू जयंती सेलिब्रेट, Bhim jayanti गीत सेलिब्रेट, आणि खास विशेष म्हणून त्या गाण्याचे जे शब्द आहे चौदा एप्रिल, तर या गाण्याचे गीतकार आहे नामवंत प्रणय सतलज.
बिलकुल हम्म बिलकुल शब्द आहे. काय कोण गीतकार कोण आहे? गीतकार कोण आहे? अरे वा, युवा कवी आमचे प्रणय सतलाज,
हा युवा कवी आहेत आणि बरेचसे त्यांची गाणे आता मा म्हणजे मार्केटमध्ये आलेली आहेत. तर खूप असं सुंदर त्यांनी गीत म्हणजे रचना केलेली आहे.
रचना केलेली आहे त्या गाण्याची.
तर ते गीत त्यांनी माझ्यापर्यंत आणलं आणि ते बोलले की हे तुम्हाला सर गाय म्हणजे गायचं आहे. तर त्या गाण्याचं जे लिरिक्स आहे त्याचे मी दोन लाईन्स तुम्हाला ऐकवतो.
बिलकुल ऐकून दाखवा आमच्या प्रेक्षकांना.
हां, तर त्या गाण्याचे जे बोल आहे खूप असे सुंदर बोल आहे आणि ते बोल का असावे त्याच्याही मागचा खूप मोठा असा एक म्हणजे इतिहास आहे, म्हणजे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे जीवनावरती.
हम्म. हम्म. इतिहास आहे.
त्या गाण्याचे बोल आहे, <clears throat> तीनशे पासष्ट दिवसापैकी हो तीनशे पासष्ट दिवसापैकी चौदा एप्रिल ग्रेट,
क्या बात है, क्या बात है.
अहो चौदा एप्रिल ग्रेट, करू जयंती सेलिब्रेट, भीमाची जयंती सेलिब्रेट, करू जयंती सेलिब्रेट, भीमाची ही जयंती सेलिब्रेट.
वा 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 वा. खूपच सुंदर या गाण्याची बोल आहे आणि भारतातच नाही तर अख्ख्या विश्वामध्ये बाबासाहेबांची जयंती हे सेलिब्रेट केल्या जाते.
बिलकुल. आणि विशेष म्हणजे चौदा तारीख जी आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती ही जी एक तारीख आहे, कारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे जन्माला आले तर हे चौदावे रत्न आहे.
हम्म. बिलकुल बिलकुल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चौदावे रत्न आहे आणि चौदा ऑक्टोबरलाच त्यांनी दीक्षा घेतलेली आहे.
दीक्षा घेतलेली आहे.
हां, आणि चौदा या तारखेलाच हा चौदा एप्रिलला त्यांचा जन्म झालेला आहे आणि विशेषतः चौदा तारखेला आपल्या विद्यापीठाला म्हणजे नामांतर सुद्धा मिळालेलं आहे.
एप्रिललाच जन्म झालेला बाबासाहेबांचा, नामांतर सुद्धा मिळालेलं आहे.
तर ही जी चौदा तारीख आहे म्हणजे योगायोग आहे, आपल्यासाठी लकी तारीख आहे.
योग आहे म्हणजे आपल्यासाठी लकीच तारीख आहे.
म्हणून त्या गाण्यामध्ये मी ते विशेषतः करून प्रणय सतलज यांनी सुद्धा म्हणजे हे लिहिलं आणि ते करून घेतलं की ही चौदा तारीख थोडं आगळं वेगळं गाणं असायला पाहिजे, आगळं वेगळं थोडं गाणं असायला पाहिजे.
बिलकुल. आणि एक आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे, युवकांमध्ये खूप मोठा एक उत्साह राहतो.
हां, तर हे गाणं तुमच्या म्हणजे भेटीसाठी आज आम्ही रिलीज करतो आहे हे गाणं, कारण आता चौदा एप्रिलला आहे दोन दिवसावरती, तर आज हे गाणं आम्ही म्हणजे रिलीज करतो आहे. या गाण्याची सुंदर अशी कोरिओग्राफी,
हो आता प्रो
जी कोरिओग्राफी केली आहे ते आमचे मित्र गणेशनागदेवे, ते विशेष म्हणजे माझ्या चित्रपटात सुद्धा आहे एक म्हणजे कलाकार, हां, तर त्यांनी सुंदर असं कोरिओग्राफी सुद्धा केलेलं आहे आणि ते तुम्ही बघाल, तुम्हाला ते गाणं सुद्धा आवडेल.
हा हो बिलकुल. नाही, आम्ही त्यांच्याकडे पण जाऊ, गणेश नागदेवांकडे सुद्धा जाऊ.
हे गाणं म्हणजे प्रोड्यूस सुद्धा मी केलेलं आहे, कंपोजिंग पण आहे हे गाणं आणि मी म्हणजे स्वतः हे गाणं गायलेलं आहे.
रेकॉर्डिंग कुठे केलं आहे गाणं?
रेकॉर्डिंग आहे ते दानी स्टुडिओ म्हणून आपल्या वर्धा रोडवरती, इथेच केलं नागपूरला.
अच्छा,
बाकी मिक्सिंग डबिंग ते नागपूरला केलं आपण पंचम स्टुडिओला. तर हे जे हे जे गाणं केलं, बाकी त्याची जे कंपोजिंग केली इथलेच म्हणजे दोन आहे, अभिराम म्हणून त्यांचं म्युझिक हे आहे, म्हणजे म्युझिक डायरेक्टर आहे, म्हणजे अभिषेक आणि अभिराम असं एक म्हणजे अभिराम म्हणून त्यांचं कंपोजिंगचं जे वर्क आहे, म्युझिक डायरेक्टर, त्यांनी जवळपास शंभर दीडशे गाणे त्यांनी केलेलं आहे.
हम्म. अच्छा. हम्म. अच्छा. नाही, गाणं तर सुंदर झालंच झालं, पण त्यापेक्षाही म्हणजे कोरिओग्राफर जे आहे आपले, त्यांनी जे त्याच्यामध्ये काम केलेलं आहे त्यांचं सुद्धा खूप चांगलं काम आहे तुमचं.
तर खूप सुंदर असं कंपोजिंग केलेलं आहे.
गणेश नागदेवे, कसा अनुभव राहिला तुमचा या गाण्यामधला?
बरोबर.
अनुभव सर असा आहे की एक जे स्टार्टअप होतं माझं, मी काही वर्षाआधी डान्स करायचा, आधी नॉर्मल क्लास होतो माझा.
हा. हम्म. अच्छा.
आणि मग होतं माझं एक होते ना सगळ्यांची गर्लफ्रेंड वगैरे असतात असे, ती माझी पण होती.
अच्छा. अच्छा अच्छा. अरे वा.
हा जी. तर ती म्हणाली की गणेश असं काही कर की मी घरी सांगेल तुझ्याबद्दल की मी याच्याशी मला सेटल व्हायचं आहे.
<laughs> हा. हा. अच्छा.
त्यावेळेला काहीच नव्हतं मी.
हा.
मी तिचं गोष्ट ऐकले आणि निघालो मुंबईला.
ते मनावर लावून घेतली.
ती लावलं आणि निघालो मुंबईला.
अच्छा.
हा, आणि मुंबईला तकरीबन पाच सहा वर्ष स्ट्रगल केलं.
अच्छा अच्छा.
तिथे लक काही काही चाललं नाही आपलं.
हम्म.
परत आलं, आल्या आल्या मला तीन चार महिने सरांना कोणी सजेशन दिलं की एक गणेश नागदेव आहे, कोरिओग्राफर आहे.
हम्म. अच्छा.
तर त्यांना माझा रेफरन्स गेला, सरांनी मला कॉल केलं.
हम्म.
गणेश, माझं नाव गणेश, सर बोलले सर गणेश असं असं आहे. तर मी म्हटलं सर ओके चालेल. तेव्हा सुरुवात मला एक
म्हणजे सुरुवात तुम्ही तुम्हाला गाण्याची गणेश पाटलांनी केली का?
नाही, गणेश सरांनीच माझी सुरुवात केली. जे इंड ज्या कामासाठी मी मुंबईला गेलो ते मला मुंबईला नाही मिळालं, नागपूरलाच मिळालं.
अच्छा, सुरुवात ती मिळालं नाही, नागपूरमध्ये काम मिळालं. क्या बात आहे.
आणि ती मला सुरुवात दिली एक छोटासा अल्बम चिंटू नागडा म्हणून.
चिंटू नागडाचा
मी त्याची कधीच अपेक्षा नाही केली होती की तो गाणं इतकंच चांगलं होणार आणि सुंदर होणार.
सुपरहिट झालेलं गाणं.
बिलकुल बिलकुल. तिथून माझी सुरुवात केली. सुरुवात झाली त्याच्यानंतर एक गाणं केल्यानंतर सरांनी अजून मला एक छोटासा अजून गिफ्ट दिला.
हम्म.
तू तिथे असाव्या मूवीमध्ये मला एक, मला वाटलं छोटासा मोठा असा रोल असेल, पण त्यामध्ये खूप मोठा रोल होता माझा. तर माझा अनुभव म्हणजे खूपच वेगळा.
हो, रोल.
मी अजून काही वेळाने सांगेल ते. त्यानंतर मग सरांनी माझा त्या पास त्या वेळपासून जेव्हा साथ पकडला, मला अजूनही कधी सोडला नाही त्यांनी. आणि कंटिन्यू काही पण राहिलं, गणेश ऐसा करणार, गणेश ये करणार.
हम्म.
तर आता त्याच्यानंतर मला हा गाणं त्यांनी दिलं.
बरं बरं. तुम्ही क्लासेस वगैरे पण काय घेता का मग मुलांचे?
बिलकुल बिलकुल जी सर. माझं सात ते आठ वर्ष झालेत कंटिन्यू क्लासेस सुरू आहेत.
हम्म.
स्टार वन डान्स स्टुडिओमधून माझा क्लास आहे.
हम्म.
लोकमान्य मेट्रो स्टेशनला माझा स्टुडिओ आहे, तिथे कंटिन्यू मॉर्निंग इव्हनिंग क्लासेस चालतात.
हम्म. अच्छा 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 अच्छा.
जी सर.
आणखी काही नवीन मग
आता नवीन तर सर आता सगळं सुरू आता तुम्हाला दिसत आहे सेलिब्रेशनचं जे आता याचं माहोल होणार आहे का वेगळाच माहोल होणार आहे.
हा.
आणि
बरं, या प्रोजेक्ट नंतर मग काही तुम्हाला काही आणखी मग दुसऱ्यांनी काही ऑफर वगैरे नाही केली का मग,
हा त्यानंतर माझी सांगत आहे मी सरांनी माझी जे सुरुवात केली, नाही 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 ते तर सरांकडून अग्रीमेंट आहेच माझं परमानंट, तिथं का मला काही मागावंच नाही लागत, आता आपोआपच मिळतात.
की सरांसोबतच अग्रीमेंट आहे? <laughs>
आणि त्याच्यानंतर तू तिथे असावे नंतर जे माझा लाईनअप लागलाय मूवी कंटिन्यू, त्याच्यानंतर चार ते पाच मूवी मी कंटिन्यू केलेत.
बिलकुल, क्या बात आहे.
हो, त्याच्यानंतर चार ते पाच मूवी कंटिन्यू केलेत आणि आता करतच आहे.
नाही नाही बिलकुल, म्हणजे मूर्ती छोटी जरी असली पण कीर्ती गणेशची मोठी आहे.
अरे मग हे सगळं हे सगळं झालं ना, माझं जे सांगताय खरं, जे स्ट्रगल करतात ना त्यांना दुसऱ्याचा स्ट्रगल दिसते. हे गणेश सरांनी सांगितलं की स्ट्रगल सगळ्यांचं वेगवेगळं स्ट्रगल आहे, तसंही त्यांचंही स्ट्रगल आहे, माझंही स्ट्रगल होतं, पण त्यांनी मला खरं ओळखलं की हा माणूसही स्ट्रगलर आहे आणि मला खूप अनु बल खूप म्हणजे हॅपी आहे मी की मला यांनी मला ओळखलं आणि मला हर
बरोबर आहे. हम्म. नाही नाही बिलकुल नाही, बरोबर आहे. म्हणजे तुमची कला त्यांनी ओळखून घेतली.
आणि त्यांनी मला हर याच्यात चान्स देतात.
हम्म.
हे मला खूप आनंद होते की माझ्यासोबत ते असते ना कोणी गॉडफादर असते, माझा गॉडफादर आहे,
बिलकुल. अरे नक्की नक्की, बरोबर आहे. नाही चला, कारण त्यांनी सुद्धा खूप एकदम आपले स्ट्रगल मधूनच ते मोठे झाले.
माझे गॉडफादर म्हणून गणेश पाटील. बिलकुल.
पाटील साहेब, म्हणजे जयंतीवरच हे एक गाणं तुमचं पहिलंच गाणं आहे म्हणावं लागेल
हो, माझं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर च्या जीवनावरती हे चौदा एप्रिल म्हणजे जयंती या निमित्तानं हे पहिलंच माझं गाणं आहे.
जीवनावरची जयंतीवर.
या पहिले मी स्टेज शो वगैरे असं करायचा गावगाव, पण खूप काही असं जास्त काही लक्ष दिलं नाही, कारण बाकी व्यवसाय असल्यामुळं. परंतु आता जी काही गॅप झाली मध्यंतरी, म्हणजे दोन हजार अठरा नंतर जी काही गॅप झाली, त्यानंतर आता हा माझा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अल्बम्सपासून ही माझी आता सुरुवात आहे.
हा
जे हे म्हणजे चौदा एप्रिल जयंती सेलिब्रेशनचं जे गीत आहे हे मी आता प्रेक्षकाच्या भेटीसाठी म्हणजे नवीन आणलेलं आहे.
हा हे गायनाची प्रेरणा कोणाकडून मिळाली मग तुम्हाला?
हा गायनाची जी प्रेरणा आहे तसे अवघूत म्हणजे कलाकार गुण म्हणजे सुरुवातीपासूनच आहे त्यामध्ये, कारण म्हणजे म्हणजे जे काही आहे हा म्हणजे उपजतच आहे, म्हणजे प्रत्येक क्षेत्रात जे आहे कला आहेच.
हा, उपजत गुण आहे आहेत,
म्हणजे मी
पेंटिंगची कला म्हणा.
हा पेंटिंगची कला जे काही मी आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे या स्टुडिओला जे मी भेट दिली त्या म्हणजे स्टुडिओमध्ये सुद्धा मी म्हणजे हेच बोललो इथे. तर म्हणजे पेंटिंग व्यवसायापासून तर बाकी कन्स्ट्रक्शनपासून तर संगीतापासून तर तबला वाजवण्यापासून तर हार्मोनियम वाजवण्यापासून तर एक बांसुरी वाजवण्यापासून <laughs> हां तर शेरोशायरीपासून तर कव्वालीपासून, तर हे सर्व अवगुण आहेच.
अरे अरे वा वा, सब गणी मोडला कलाकार, सब गणी मोडला कलाकार, क्या बात है.
म्हणजे गुण ज्याला म्हणतात, आता आता अवगुण नाही म्हणजे अपवादी म्हणता येईल त्याला.
हो, अवगुण नाही आहे, गुण आहे ते, गुण आहे.
म्हणजे मी थोडा अपवादी माणूस आहे, म्हणजे काही ना काही म्हणजे करण्याची नेहमी माझी म्हणजे तयारी असते. आणि त्यामध्ये हे सर्व करताना आपल्याला जे काही मुलं आहे, मुलं मुली जे आहे, गरीब आहे बिचारे, ज्यांना कोणी प्रेझेंट करत नाही,
गणेश नागदेवे तुम्ही हे गाणं करत असताना काही रिटेक गिटेक घ्यायची वेळ किती वेळ आली? काय एकदम फर्स्ट याच्यामध्ये झालं, कारण बरेच मुलं राहतात.
रिटेक सर, बिलकुल सर. रिटेक असं की आताचे जे उन्हाचं तापमान आहे ते खूप जास्त होतं आणि त्या तापमानामध्ये सगळ्या मुलांनी रिटेक तर होणारच सर, कारण इतक्या मुलांना घेऊन काम करणं म्हणजे रिटेक होणारच.
हो, खूप खूप जास्त आहे, बरोबर आहे. हा, करणं सो
तर त्यामध्ये आमचे कलाकार म्हणून गणेशपाटील सर पण होते आणि त्यांनी पण एवढ्या उन्हामध्ये त्यांनी पण ते करू केले त्यांनी.
हा.
आणि त्यानंतर जे आउटपुट निघालं आता ते तुम्ही बघालच, एवढ्या उन्हातही.
हे शूट कुठे झालंय गाणं हे?
हे शूट आमचा एकात्मा नगरमध्ये छोटंसं एक बौद्धविहार आहे, त्रिशरण बौद्धविहार आहे, जी जी नागपूरमधलंच आहे, तर तिथे हे शूट झालं.
अच्छा, नागपूरमधलंच. हम्म. आणखी काही आता म्हणजे आता हे चौदा एप्रिलला तुमचं गीत आलेलं आहे, तर आणखी काही असं प्लॅनिंग आहे का तुमचं, म्हणजे आणखी बाबासाहेबांच्या जीवनावर आणखी काही काही चांगले गीतं की लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्याच्यामधून समाज प्रबोधन झालं पाहिजे?
हो हो बिलकुल. आमचा विशेष तो आहे की लोकांपर्यंत म्हणजे प्रबोधनात्मक गीत हे गेले पाहिजे, चांगले कार्यक्रम झाले पाहिजे आणि बाबासाहेबविषयी जे काही गीताच्या माध्यमातून सांगता येईल, लोकांपर्यंत पोहोचवता येईल, ते आम्ही या जी कुमार पाटील एंटरटेनमेंटच्या माध्यमातून त्यापर्यंत पोहोचवणारच आहे.
बिलकुल.
आता हे जे गाणं आहे पहिल्यांदा मी प्रेक्षकांच्या भेटीस आणत आहो. हे गाणं तुम्हाला आवडेलच, नक्कीच आवडेल.
बिलकुल.
तर यानंतर सुद्धा बरेचसे असे अल्बम येतील, हिंदी, मराठी, म्हणजे बाबासाहेबांच्या जीवनावरती, हां, आणि त्यानंतर काही असे छोटे मोठे हिंदी अल्बम्स वगैरे हे सुद्धा म्हणजे येतील.
हम्म. आता हे मराठीतलं गाणं आहे, काही हिंदीमध्ये गाण्याचा बनवण्याचा काही विचार चालू आहे का?
आता मराठीतलं गाणं आहे, हो हो हो, हिंदीमध्ये सुद्धा आमचे म्हणजे बरेचसे गाणे येणार आहे.
हम्म. हम्म.
आता हे जस्ट अशी सुरुवात आहे.
हम्म.
जी काही गॅप झाली तीन चार पाच वर्षाची, ती आता गॅप म्हणजे पूर्ण भरून काढायची आहे.
म्हणजे आता एक इथून कमावा लागायचं आहे.
हां, इथून आता पुन्हा अशी म्हणजे ताकद लावून ताकदीनं म्हणजे पुन्हा म्हणजे उभं राहून हे काम करायचं आहे आणि म्हणजे सुरुवात करून जे काही मुलांना आहे त्यांना आपल्याला म्हणजे प्रेझेंट करायचं आहे नवीन नवीन मुलांना वगैरे सर्व.
हम्म. हम्म. नक्की आता गाणं तुमचं रिलीजच झालं आहे, तर प्रेक्षकांना काय तुम्ही सांगाल या गाण्याच्या संदर्भात?
हां
पूर्ण महाराष्ट्रावर तुमचं गाणं हे धूम मचवलं पाहिजे.
हो, आता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे जयंतीवर जे गाणं आहे, जयंती सेलिब्रेट, तर हे म्हणजे मराठीमध्ये गाणं आहे. आता आपल्या ह्या डब्ल्यू एच म्हणजे न्यूज चॅनलच्या माध्यमातून आता तुम्ही म्हणजे प्रेक्षकापर्यंत म्हणजे किती पोहोचू शकता, म्हणजे आमची विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत, कारण तुमचे बरेचसे सबस्क्रायबर आहेत आणि बरेचसे म्हणजे तुमच्या चॅनलचे दिवाने पण आहेत, कारण तुम्ही जे काही नवीन नवीन रोज घडामोडीच्या जे काही जीवनातील जे व्यथाकथा आहे ते तुम्ही रोज मांडत असतात, हां, आणि आम्ही ते ऐकतो.
न्यूज. हम्म. हम्म. बिलकुल बरोबर. बिलकुल
तर आमचंसुद्धा हे जे चौदा एप्रिलचं गीत आहे भीम जयंती सेलिब्रेट गीत, हे तुम्ही म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, म्हणजे जेणेकरून म्हणजे आम्हालाही वाटेल आणि आम्हाला अशी म्हणजे स्फूर्ती मिळेल की यापेक्षाही जास्त आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती अल्बम्स जे काही गीत आहे ते आम्ही म्हणजे लोकांपर्यंत म्हणजे पोहोचू शकलो पाहिजे.
नक्कीच. बिलकुल ते पोहोचवण्यासाठी प्रेरित.
बस हीच आमची या डब्ल्यू एच न्यूज म्हणजे चॅनलला म्हणजे आग्रहाची विनंती आहे.
नक्की नक्कीच आम आमच्याकडून तुम्हाला दो, दोन्ही कलाकारांना माझ्याकडून शुभेच्छाच राहील आणि डब्ल्यू एच न्यूज कडून शुभेच्छाच राहील. आणि जे काही तुम्ही यापुढेही सुद्धा तुमच्या कलेच्या माध्यमातून जे काही आंबेडकरांचे, फुले शाहू आंबेडकरांचे जे काही विचार तुम्ही समोर आणा ते त्याला प्रसारित करण्याची जबाबदारी डब्ल्यू एच न्यूज आम्ही घेतो आहे. तर मित्रांनो नक्कीच करू Bhim jayanti सेलिब्रेट हे एक गाणं आलेलं आहे. या गाण्याचे गीतकार प्रणय सतलज आहे, या नागपुरातले मोठे कवी आहे, युवा कवी आहे आणि गणेश पाटील यांनी ते गायलेलं आहे आणि गणेश नागदेवे यांनी त्या गाण्याची कोरिओग्राफी केलेली आहे. अत्यंत अत्यंत सुंदर असं गाणं जे आहे ते आपल्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीवर आलेलं आहे. तर नक्कीच या गाण्याला तुम्ही जे आहे तुम्ही आपल्या मिरवणुकीमध्ये सुद्धा वाजवू शकता, डीजेवर तुम्ही सुद्धा हे गाणं वाजवू शकता. कुणालाही यापासून म्हणजे अडवणूक नाही आहे गाणं वाजवण्यापासून, फ्री.
नाही
कारण बरेचसे युट्यूबर कसं आहे गाणं ते आपल्या याच्यावर टाकत नाही आहे. काही असं काही कॉपीराईटचा क्लेम क्लेम वगैरे तुम्ही करणार आहे का तुमच्या याच्यावर जर तुम्ही टाकलं गणेश एंटरटेनमेंटवर
नाही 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 काही काही असा प्रॉब्लेम नाही. फक्त आमचा उद्देश आहे की ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचला पाहिजे.
पोहोचलं पाहिजे. म्हणजे दुसऱ्या युट्यूबवरनं जरी ते गाणं आपल्या याच्यावर चॅनलवर केलं तर त्याला काही कॉपीराईटचा इश्यू नाही आहे.
नाही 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 का नाही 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 आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. नाही, कॉपीराईटचा काही प्रॉब्लेम नाही.
तर नक्कीच आंबेडकरी चळवळीमध्ये जेवढे महाराष्ट्रामध्ये युट्यूबर असतील ते सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो की आंबेडकरी चळवळीतले जेवढे युट्यूबर असतील, ब्लॉगर असतील, युट्यूब चॅनल चालवणेवाले असतील, त्यांनी हे गाणं आपल्या चॅनलवर बिनधास्त तुम्ही चालवा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे गाणं पोहोचवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही सेलिब्रेट करा.
ते जास्तीत जास्तीपर्यंत पोहोचलं पाहिजे, आमचा आमचा उद्देश आहे. हां,
बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम. नमो.